एकदम चिकट तांदळाचा भात आणि गरमागरम हेल्दी पौष्टिक वरण तयार झालेलं आहे आणि त्यामुळे अशी साजूक तुपाची धार. आ हा हा हा, इतका मस्त आहार आणि हा एकदम हलका फुलका आहार आहे. आता हा आहार आणि हे वरण कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितल्यानंतर समजेल आणि हे खूप महत्त्वाचं आहे बघणं सुद्धा. कोणासाठी बनवताय, कशासाठी बनवताय आणि का बनवायचं हे नक्की पाहूया आपण या व्हिडिओमध्ये. इथं आपण मूग डाळ शिजवून घेतलेली आहे, एकदम गाळ अशी, एकदम गाळ म्हटल्यानंतर पूर्णपणे मूग डाळ शिजवून घेतलेली आहे. पाच ते सहा शिट्ट्या करून व्यवस्थित मूग डाळ फक्त शिजवलेली आहे. कुकर कसा लावायचा याचा व्हिडिओ मी आपल्याबरोबर अगोदरच अपलोड केलेला आहे चॅनलवरती, त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. एकदम गाळ अशी मस्त डाळ शिजवून घेतली, व्यवस्थित असं गोटून घेऊया या चमच्यानेच, चमच्याने गोटा किंवा रवीने गोटली तरी चालते. आणि आता ही खूप घट्ट दिसते ना, यामध्ये घालायचं आहे थोडंसं पाणी. आता हा जो आहार आहे ना, हा एकदम लहान मुलं, वयस्कर माणसं आणि बाळंतीणबाईसाठी एकदम सकस आहार आहे. आता यामध्ये एकदम पाणी घातलेलं आहे आणि एकदम पातळ वरण करायचं आहे. घट्ट वरण तुम्ही बाळंतीणबाईसाठी देऊ शकत नाही. वयस्कर माणसांना सुद्धा घट्ट भाज्या चालत नाहीयेत आणि लहान मुलांना सुद्धा एकदम घट्ट असं वरण द्यायचं नाही, कारण सुद्धा सांगते पुढे जाऊन तुम्हाला. यामध्ये घातलं मी अर्धा तांब्या पाणी. पाणी टाकून एकदम मस्त असं हे वरण तयार करणार आहे. हे बघा, आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. फक्त आणि फक्त मूग डाळ शिजवून घेतलेली आहे, यामध्ये दुसरी कुठली डाळ ॲड करायची नाही, कारण मूग डाळ ही शरीरासाठी खूप हेल्दी आहे आणि पचायला सुद्धा अगदी हलकी फुलकी आहे. आता गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये घातलं अगदी थोडंसं तेल. आता डिलिव्हरी झालेल्या बायकांसाठी जर वरण बनवायचं असेल तर त्यासाठी थोडं तेल थोडंच वापरायचं, तेलाचं प्रमाण अगदी थोडे वापरायचं आहे. त्यामध्ये आता कढईमधलं तेल गरम झालंय, त्यामध्ये आपण जिरे आणि मोहरी घालायची. जिरे मोहरीसुद्धा अगदी थोडीशी घालायची आहे, जास्त घालायची नाही. डिलिव्हरी झालेल्या बायकांसाठी करताय तर. लगेच यामध्ये जिरे मोहरी घातली, जिरे मोहरी चांगली तडतडली, लगेच यामध्ये बारीक चिरून घेतलेला लसूण लसूण घालायचा. लसणामुळे काय होतं, खूप छान टेस्ट येते आपल्या वरणाला. यामध्ये चार पाच कढीपत्त्याचे पानं घातली, अगदी थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा फोडणीमध्ये घालायची, कारण काय होतं टेस्टी होतं वरण, अगदी भन्नाट असं लागतं. यामध्ये अगदी किंचितभर हळद घातली, थोडंसं हिंग घालायचं. आता काय झालं, पूर्वीचे लोक अगदी डाळ फक्त शिजवून घेतले, मी थोडंसं तिखट घातलंय बघा, पण लहान मुलांसाठी करताय अजिबात तिखट घालायचं नाही.
वयस्कर लोकांसाठी सुद्धा.
करताय तर अगदी किंचितभर घाला, कारण थोडीशी चव येण्यासाठी. फोडणी चांगली झालेली आहे. आता लगेच वरण कढईमध्ये ओतूया आणि व्यवस्थित अशी याला फोडणी देऊन घेऊया. तर पूर्वीच्या काळी काय असायचं, फक्त शिजवलेलं वरण दहा बारा दिवस फक्त डाळ द्यायचे, एकदम पाणी टाकून घोटलेली डाळ आणि भाकरी तूप लावलेली, एवढंच द्यायचं डिलिव्हरी झाल्यानंतर. पण आता तसं नाही, डॉक्टर सगळं खायला सांगतात पहिल्या दिवसापासून, त्यामुळे असं हे हलकं फुलकं वरण तुम्ही डिलिव्हरी झालेल्या बायकांसाठी देऊ शकता. मूग डाळीमध्ये भरपूर फायबरचं प्रमाण आहे आणि पचायला सुद्धा हलकी असते, त्यामुळे फक्त इथं मुगाची डाळच वापरायची आहे.
एक दोन तीन महिने तरी तुम्ही तूर डाळ वापरायची नाही, खायची नाही डिलिव्हरी झाल्यानंतर. हळूहळू परत तुम्ही सवय लावू शकता, कारण ती पचायलाही जड असते आणि बाळालाही गुळण्या येऊ शकतात. त्यामुळे शक्यतो मुगडाळीचं वरण खायचं आहे. वरणाला चांगली फोडणी दिलेली आहे, अगदी जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ नाही, असं वरण तयार झालेलं आहे आपलं, बघा बघू शकता. इकडे तर डिशमध्ये बघा एकदम चिकट तांदळाचा भात बनवलेला आहे, त्यावरती मस्त असं गरमागरम वरण आणि त्यावरती एकदम हलकी फुलकी तुपाची धार टाकायची आहे आणि मस्त असं गरमागरम आपल्या बाळंतीण बाईला किंवा लहान मुलांना तुम्ही हे आहार म्हणून तुम्ही हलका फुलका आहार देऊ शकता. नुकतीच मुलं तुमची खायला सुरुवात केली, नुकतीच तुम्ही अन्नप्राशन केले तर त्या मुलांसाठी एकदम चिकट तांदळाचा भात, वासाचा तांदूळ आणि एकदम मुगडाळीचं वरण हे असं तुम्ही मुलांना चारायचं आहे आणि वरण त्यावरती एकदम साजूक तुपाची धार. ज्यावेळेस लहान मुलं आहेत ना त्यावेळेस तुम्ही तूप खायची सवय लावली ना, मुलं नक्कीच तूप खाणार. बाळंतीणबाईसाठी त्यांच्या हाडाची झीज झालेली असते, त्यामुळे डिंकाचे लाडू, तुपाचं सेवनसुद्धा नियमित झालं पाहिजे. बाळाला दूध चांगले येण्यासाठी डिंक लाडू, पालेभाज्यांचे गरगटा, पालेभाज्यांच्या गरगटा भाज्या, हे असं वरण, अशा पद्धतीनं आहार तुम्ही डिलिव्हरी झालेल्या बायकांसाठी देऊ शकता. एकदम हलका फुलका आहार हा डिलिव्हरी झालेल्या बायकांसाठी तुम्ही बनवू शकता. तर हे वरण भात एकदम हलकं फुलकं आहे, त्यामुळे मस्त असं भन्नाट इथं वरण तयार करून घेतलं आणि वरून साजूक तुपाची धार, वरण आणि भात. इथं चिकट तांदळाचा बासमती मोगरा राईस घेतलेला आहे तुकडा, तर तो एकदम चिकट होतो. लहान मुलांसाठी अगदी चिकट तांदळाचा भात आणि मुगडाळीचं वरण डिलिव्हरी झालेल्या बायकांसुद्धा सेम तसंच द्यायचं आहे हलका फुलका आहार. भाकरीचं सेवन तुम्ही करायचं आहे डिलिव्हरीनंतर, तरी एकदम हलका फुलकं एकदम मस्त भन्नाट असं मूग डाळीचं वरण मी दाखवलेलं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही डिलिव्हरी झालेल्या बायकांना द्या किंवा लहान मुलांसाठी तुमच्या बनवा. वयस्कर माणसांना सुद्धा अगदी हेल्दी आणि पौष्टिक आहे. तर माझा हा व्हिडिओ आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून आवर्जून सांगा आणि चॅनेलवर कोणी नवीन असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओला लाईक केल्यानंतर हाईपसुद्धा नक्की करायचं आहे. कुकिंग संदर्भात कुठले प्रश्न असतील तर मला नक्की विचारा, मी त्याचा पुरेपूर उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा हेल्दी आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.